माझं नाव सुनीता वसंतराव बहिरम. मी इथं बी एस डब्ल्यू फर्स्ट इयरला पहिल्यांदा म्हणजे ॲडमिशन घेतलं. त्याच्या आधी माझ्यामध्ये म्हणजे कॉन्फिडन्स होता, असं नाही की नव्हता, पण इथं येऊन जो बदल झाला ना तो अतिशय म्हणजे माझ्यासाठी, मी जेव्हा माझं स्वतःचं आत्मपरीक्षण करते तर मला तो महत्त्वाचा वाटतो, कारण की इथं येऊन मी स्टेज डेअरिंग ते अधिक शिकले आणि स्वतः म्हणजे कॉन्फिडन्स, स्वतःवर विश्वास तो म्हणजे मी बिल्ड केला की बुवा तू करू शकतेस आणि ते तू करू शकतेस हे मला इथल्या शिक्षकांनी म्हणजे तुझ्यामध्ये आहे तर तू करू शकतेस बुवा. तर ही जी म्हणजे ओळख असते ना स्वतःमधले गट्स ओळखण्याची, ती या इथल्या शिक्षकांनी मला करून दिली. तर त्याबद्दल मी सगळ्यांचं खूप आभारी आहे की त्यामुळं मी आज इथं बसली आहे आणि विद्यापीठात तृतीय क्रमांक मिळवला.
अ, तू अ, ज्या परिवाराकडनं आलीस किंवा ज्या कुटुंबातून आलीस त्या कुटुंबाची परिस्थिती कशी होती किंवा कुटुंबाबद्दल थोडी माहिती सांग ना आम्हाला.
माझ मी म्हणजे मध्यमवर्गीय कुटुंबातूनच आहे. मी ग्रामीण भागात राहते. आम्ही माझे म्हणजे आम्ही तीन भाऊ आहे, आई वडील, आणि आमचं कुटुंब म्हणजे हे संयुक्त कुटुंब आहे. तर आमच्या कुटुंबामध्ये माझे पप्पा आणि आणखीन एक काका आहेत माझे, ते दोघं शेती करतात. तर शेती ही कमी होत जाते, कारण की जसं जसं कुटुंब वाढतं तसं तसं शेतीची विभागणी होऊन ती कमी येते. तर आमची शेती ही खूप कमी, पण आमच्या स तिघं भावांना तरीही माझ्या पप्पांनी म्हणजे त्यांचं जी इच्छा आहे तेच करू दिलं, की असं नाही की तुमच्यावर तुम्ही हेच करा तेच करा. कारण की आधी असं होतं की तुम्ही इंजिनिअरिंगच केलं पाहिजे, तुम्ही एम बी एस केलं पाहिजे, पण तसं न करता पप्पांनी आमच्या म्हणजे आमच्या मताला मान दिला आणि त्याप्रमाणे आम्हाला एज्युकेशनसाठी खूप मेहनत करून पैसे पुरवले. कारण की माझा मोठा भाऊ इंजिनिअरिंग झालेलं आहे त्याचं आणि तो आता तलाठी म्हणून लागला आहे. त्याचं पुढे इंजिनिअरिंगमध्ये पण वेटिंगला नाव आहे, ते एवढ्या एक दि महिन्यात त्याचं हे पण येईल. आणि दुसरा भाऊ म्हणजे त्याने त्याला I T I करायचं होतं. पप्पांचा पहिले सुरुवातीला नकार होता, कारण की पप्पांना म्हणजे I T I म्हणजे काय बुवा की घरीच राहतील तीन वर्ष, सहा का एक तीन वर्ष करून ते. मग पप्पांना पण त्याची पप्पांनी नंतर त्याला होकार दिला आणि त्यालाही त्याचं करू दिलं आणि आता तोही इंटर्नशिप करून त्याचाही एक्झामची तयारी करतोय. आणि मलाही माझ्या पप्पांनी कधीच मला म्हणजे जबरदस्ती केली नाही. आता ताईंनी दोघं ताईंनी म्हटलं की ग्रामीण भागात म्हणजे मुलींबद्दल आणि मुलींच्या शिक्षणाबद्दल अतिशय म्हणजे आपण म्हणतो की अनैतिक विचार केले जातात की मुलींनी घराने घर आणि मुलंच बघितलं पाहिजे. पण तसं न करता पप्पांनी मला म्हणजे आधीपासून खूप शिक शिकण्याबद्दल खूप प्रोत्साहन दिलं आणि तू करू शकतेस आणि कर, आणि तू करच. म्हणजे आधीपासनं आता इथं यायला पप्पांनी मला असं नाही की म्हणजे की ते सांगत नव्हते की तू हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे. मी माझ्या पप्पांना सांगितलं की मला बी एस डब्ल्यू करायचं आहे आणि मी हा निर्णय खरं म्हणजे मला आधी ना माहिती नव्हतं, पण बी एस बारावीच्या आपलं कोरोना काळामध्ये एक्झामसाठी मी नंदुरबारला गेली माझ्या ताईकडं, तिथं माझे मोठे पप्पा राहतात. तर तिथं त्यांच्या मैत्रिणी ते बी एस डब्ल्यू त्यांचं झालं होतं, तर त्यांच्याकडनं मी प्रे म्हणजे त्या म्हणाल्या की असं आहे बुवा एज्युकेशन. आणि माझी मानसिकता होती की बुवा सगळेजण काय engineering, M B तेच करतात, तर आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आणि मला म्हणजे त्या विषयांची थोडी भीती होती मग की बुवा इथं आपण करू शकतो. आणि हे कसं की तिथं काही कॉलेज आणि लॅब इत इतक्याच वातावरण असतं, पण हे म्हणजे समाजात कर राहून करायचं आहे. आपण समाजाला आज अधिक चांगल्या प्रकारे ओळखू शकतो आणि आपण आपल्याला म्हणजे एवढं कठीण नाही बाबा, हे करू शकतो आपण, असं करून मी इकडं निर्णय घेतला. आणि पप्पांनी मला खूप सपोर्ट केला. मी इथं फर्स्ट इयरला आले, आम्ही रूम करून राहतो. मग रूम करून राहायचं म्हणजे खूप खर्च आहे. म्हणजे असं वाटत होतं की जणू आम्ही जॉबला आहे, आमचं सगळं आवरायचं, सगळं पॅकिंग करून कॉलेजला जायचं, म्हणजे जॉबला जायचं, तिकडनं येऊन सगळं आवरायचं, म्हणजे असं फिलिंग यायची की जणू खूपच अवघड वाटायचं. पण तरी पप्पांनी सपोर्ट केला, आम्ही मैत्रिणी पण चांगल्या होतो, मग छान बी एस डब्ल्यू गेलं माझं. पण एम एस डब्ल्यूसाठी मी ॲडमिशनच्या वेळी म्हणजे माझ्या घरची थोडीशी फॅमिलीमध्ये म्हणजे आईची तब्येत बरी नसल्यामुळं मग एवढं लक्ष नव्हतं माझं. तर इकडे मी ॲडमिशन घेताना दादाच्या सांगण्यावरनं जळगावला घेतलं की बुवा म्हणजे तेवढा वेळ देता नाही आला मला.
शांत हो, शांत. सुनीता, आयुष्यातले सर्वच दिवस सारखे नसतात आणि हीच आपल्या आयुष्याची प्रेरणा असते की जेव्हा संकट येतात त्यावेळेला आपण नक्की कुठले निर्णय घेतो. जसं आधीच्या पण आपल्या भाग्यश्रीने सांगितलं की तिला समस्या आल्या किंवा ऐश्वर्याने सांगितलं, तर परत मी तुला तेच सांगेल की ज्याच्या आयुष्यात संकट येतात ना, नक्कीच तो पुढे आयुष्यात यशस्वी होणार असतो, म्हणूनच त्याला आधी संकट येत असतात. आणि तू आमच्या इथे ॲडमिशन घेतलं असतं तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता, पण परिस्थिती नव्हती त्याच्यामुळे तुला बाहेर जाऊन ॲडमिशन घ्यावं लागलं. त्याच्याबद्दल तुला जेवढं दुःख वाटतंय तेवढंच एक चांगली विद्यार्थी आमच्याकडून गेली याचं आमच्या आम्हाला महाविद्यालयातल्या प्रत्येक घटकाला देखील तेवढंच दुःख वाटतं. पण काही हरकत नाही, तू पुढे शिक्षण घेऊन पुन्हा महाविद म्हणजे महाविद्यालयातलीच विद्यार्थिनी आहेस, तू कधीही महाविद्यालयात ये. तुला ॲडमिशन घेताना किंवा महाविद्यालयात असताना काही अडचणी आल्या असतील तर सांग मला.
इथं म्हणजे मी मेरिट लिस्टमध्येच आलं माझा ना नंबर, तर ॲडमिशनसाठी काही एवढी अडचण आली नाही मला. पण इथं आल्यानंतर म्हणजे इथं मी इथल्या वातावरणात म्हणजे अतिशय रमली, कारण की बारावीपर्यंत मी ॲक्टिव्हिटीमध्ये एवढी भाग घेत नव्हती. मग इथं येऊन मी अधिक ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायला लागली. मग अडी म्हणजे अडचणी तर नाही मला आल्या, कारण की माझा निर्णय होता आणि माझी जिद्द होती की मी करेल तर याच्यातच करेल, मग तेवढं नाही वाटलं.
अ, महाविद्यालयात आलेले अनुभव सांग ना, की महाविद्यालयाने तुला काय दिलं असं वाटतं किंवा तुझ्या व्यक्तिमत्वामध्ये महाविद्यालयाचा काय वाटा आहे, काय बदल झाला तुझ्यात?
महाविद्यालयाचा वाटा म्हणजे हा आई-वडिलांनंतर दोन नंबरचा स्थान आहे माझ्या मनात, म्हणजे माझ्या याच्या बोलण्यावरनं तर. कारण की इथं महाविद्यालयात आल्यानंतर आप मी व्यक्तिमत्व माझं विकसित केलं आणि याच्यामध्ये अ, शिक्षकांचं अतिशय महत्त्वाचं योगदान आहे. आणि इथं इथं जे म्हणजे एज्युकेशन आहे ते एक म्हणजे थेअरी बेस नसून ते अ, म्हणजे ॲक्टिव्हिटी बेस आहे. तर याचा विद्यार्थ्यांना अ, खूप म्हणजे मोठा अ, हे होतो, फायदा होतो. कारण की आजची परिस्थिती समाजात अशी आहे की जो ज्याच्यामध्ये स्किल आहे तोच व्यक्ती म्हणजे स्वतःला अ, यशस्वी ठरवू शकतो किंवा म्हणजे पुढे जाऊ शकतो. तर स्किल बेस्ड एज्युकेशन या महाविद्यालयात अधिक चांगल्या प्रकारे होते आणि ते एक महत्त्वाचं आहे की विद्यार्थ्यांना तेच हवं आहे की पुढे जाऊन ते यशस्वी होतील. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यात इथं मी ॲडमिशन न घेतल्याचं मला त्याचंच दुःख आहे. पण दादा म्हणतो की बाबा आतापासूनच तू सरळ सेवेचे परीक्षेला तयारी कर बुवा. आणि घरी पण फॅमिलीमध्ये आईची आजारी असल्यामुळं मग मी ॲडमिशन प्रोसेसकडे माझं काही एवढं लक्ष नव्हतं. आणि मी आता फक्त जा- तिथे युनिव्हर्सिटीला जाऊन फक्त एक्झाम दिली आहे. मी नाही तिथं क्लास केले, म्हणजे लेक्चर वगैरे काहीच झाले नाही माझे. तर मला त्याचं खंत आहे, पण महाविद्यालय खूप चांगलं आहे आपलं.
धन्यवाद. कारण खरंच आपल्या महाविद्यालयात तुझ्या बोलण्यातून जाणवत आहे की फक्त शिक्षण नाही दिलं जात, तर वेगवेगळी कौशल्य पण आपल्या महाविद्यालयामध्ये शिकवली जात असतात. अ, जी तुझ्या मनात खंत आहे ती ठेवू नकोस. अ, तुला काय वाटतं की आता तू भविष्यात काय करायला पाहिजे किंवा तुझी स्वप्न काय आहेत भविष्यातली?
माझं स्वप्न पहिले म्हणजे आत्मनिर्भर बनवणं, कारण की एवढे संकट येऊन सुद्धा माझ्या पप्पांनी मला अ, शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलंय. कारण की आता म्हटलं तर आम माझी आई वारली आहे, तर सगळे नातेवाईक, फॅमिली सगळेच म्हणत होते की बुवा सुनीताला घरीच राहू दे, म्हणजे घरात कोणी करायला नाही आमच्या, सगळे पुरुषच आहेत, मग तेच करून खातात. तरी माझ्या पप्पांनी मला एवढं प्रोत्साहन दिलं, तर मी नक्कीच त्यांचं नाव रोशन करेल. आणि म्हणजे एक जे नातेवाईक म्हणतायत आणि त्यांचं एवढं प्रयत्न म्हणजे मला एवढं त्यांचं नातेवाईकांचं बोलणं ऐकून सुद्धा त्यांनी मला म्हणजे हे दिलं प्राधान्य की माझ्या पोरीने एवढं आतापर्यंत शिक्षण घेतलं, तिची एवढी मेहनत आणि एवढे दोन दीड वर्षासाठी जर मी तिला घरी काढून घेतलं, तिचं एवढे स्वप्न किंवा तिची मेहनतीला काहीच अर्थ राहणार नाही बुवा. म्हणून पप्पांनी मला पाठवलं, तर मी नक्कीच त्यांचं नाव रोशन करून मला आत्मनिर्भर बनायचं आणि माझ्या पप्पांना त्यांचे नाव रोशन करायचं की ते नेहमी म्हणतात की माझी पोरांना मी एवढं शिकवलंय, तर एक दिवस असा यावा माझी ती पण पोरं लागावीत आणि मी बुवा म्हणजे व्हाईट टोपी घालून मी मिरवणूक करेल की माझी पोरं लागली, माझ्या मेहनतीचं फळ मिळालं असं करून. तर मी नक्कीच त्यांचं हे स्वप्न पूर्ण करेल.
तुझ्या घरच्यांचंही मनपूर्वक कौतुक आणि तुझंही कौतुक की जे तुझे वडील तुझ्या पाठीशी इतक्या खंबीरपणे उभे आहेत आणि तुझी ही जिद्द, तुझ्या जिद्दीला पण सलाम की तू एवढ्या जिद्दीने पुढे जाण्याचा प्रयत्न करतेस. महाविद्यालयाने तुझ्यासाठी जे काही केलं असेल किंवा जे शिक्षणामध्ये तुला योगदान दिलं, तर तुला काय वाटतं की तुझी स्वप्न पूर्ण झाल्यानंतर तू संस्थेला काय मदत करावी किंवा काय योगदान द्यावं?
जर मी चांगल्या पोस्टला लागले तर नक्कीच संस्थेला मी मदत करेल. आणि माझे म्हणजे जर मी नाही पैसा कमवू शकली तरी म्हणजे जे माझ्या जे गुणकौशल्य आहे त्या त्याच्यातून मी काहीतरी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल की जेणेकरून माझी प्रेरणा घेऊन किंवा माझ्या बोलण्यातून आणखीन काही मुलांमध्ये ते प्रेरणा मिळेल आणि ते पुढे यशस्वी होतील. तर मी नक्कीच माझ ते म्हणतात ना की छोटं छोटं का होईना पण मी नक्कीच योगदान देईन.
नक्कीच. तू सांगितलंस की तुझ्या घरच्यांनी तुला खूप प्रेरणा दिलेली आहे, तुझ्या पाठीशी उभी आहे. आता तू एवढं विद्यापीठामध्ये तृतीय क्रमांक मिळवलेला आहे, तर तुझ्या घरच्यांची, तुझ्या कुटुंबाची काय प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे ज्या दिवशी मला कळालं की माझा तृतीय क्रमांक आलाय, मग मी संध्याकाळी फोन करते पप्पांना रोज. तर मी फोन केला तर पप्पा आधीच म्हणाले की तुझा म्हणे कुठं नंबर आला, काय आला, कॉलेजमध्ये आला, कुठं आला म्हणे. म्हणजे माझ्याकडनं न कळता त्यांना माझ्या नातेवाईकांकडनं कळलं की तुमची मुलगी बुवा विद्यापीठामध्ये प्रथम तृतीय क्रमांकावर आली बुवा. मग पप्पा पप्पांना म्हणजे आता माझे पप्पा अशिक्षित आहेत, ते चौथीपर्यंत शिकले, त्यांना काही एवढं माहीत नाही आहे. पण मग त्यांना मी मग समजून सांगितलं की असं असं हे कॉलेजमध्ये नसून मी विद्यापीठांमध्ये आली बुवा, जे ज्या अंतर्गत सगळे महाविद्यालय चालतात असं करून. मग पप्पांनाही अभिमान वाटला आणि तेही खुश झाले, कारण की जेव्हा मी असंच बुवा प्रथम ये, चांगलं म्हणजे शिक बुवा असं करून त्यांना आनंद झाला. आणि नक्कीच एवढं मग त्यामुळेच त्यांचा माझ्या म्हणजे या शिक्षणामध्ये की बुवा तू शिक पुढे, तुझं पूर्ण कर, जे होईल ते होईल पण कर बाबा. मग त्यांचं त्यांच्याशिवाय मी काहीच नाही, हे जे आहेत त्यांच्या त्यांच्यामुळे.
खरं तर ही मोठी गोष्ट आहे की तू तुझ्या वडिलांना सर्व श्रेय देते आणि तुझ्या वडिलांमुळेच तू इथपर्यंत आहेस हे मान्य देखील करतेस. तुला आता आपल्या विद्यार्थ्यांना काय सांगावंसं वाटतं की विद्यार्थ्यांनी या गोष्टीतून प्रेरणा घ्यावी?
मला एवढंच सांगावंसं वाटतं की आपण ज्यावेळेस म्हणजे आजचा क्षण आहे तर आजच्या क्षणी आपण म्हणजे इतर विचार करतो, पण माणसाने कधीही जो क्षण आलाय तो व्यवस्थित म्हणजे जगला पाहिजे आणि त्याच्यातून प्रेरणा घेतली पाहिजे. इथले शिक्षक स्टाफ सगळे चांगले आणि ॲक्टिव्हिटी बेस सगळं होत राहतं, तर विद्यार्थ्यांनी स्वतःमधले गट्स ओळखले पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून म्हणजे आपलं यश मिळवायचा प्रयत्न केला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे जर आपण स्वतःवर विश्वास दाखवला तरच आपण यशस्वी होऊ शकतो. तर पहिल्या सुरुवातीला स्वतःला ओळखा, स्वतःमधले गट्स ओळखा आणि स्वतःला नेहमी कॉन्फिडन्स देत राहा. कारण की जर आपण स्वतःला दिलं तरच आपण करू शकतो. मग मला एवढंच म्हणायचं की स्वतःला म्हणजे प्रेफरन्स द्या आणि स्वतःला नेहमी पॉझिटिव्ह थिंक म्हणजे देत राहा. पॉझिटिव्ह ऊर्जा जेवढी द्याल तेवढं तुम्ही स्वतःला म्हणजे आपण आपलं व्यक्तिमत्व इतरांमध्ये हे निर्माण करत असतो. जर आपण स्वतःला कमी लेखलं तर ऑब्व्हियसली उद्या म्हणजे दुसरे पण कमीच लेखतील ना. तर हे सांगू इच्छिते.
नक्कीच तुझे विचार सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरतील. अ, तुला महाविद्यालयाबद्दल अजून काही सांगावंसं वाटतं का?
खूप म्हणजे खरंच मी म्हटलं पहिले सुरुवातीप्रमाणे की माझ्यात आधी मी पूर्ण ब्लँक होती. इथं येऊन जो प्रकाश पडलाय त्याच्यानंतर मी आज एवढी, कारण की मला इथं येऊन सगळे म्हणजे सर बोलायचे ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायचा. मी इथं पहिल्यांदा जेव्हा सूत्रसंचालन केलं तेव्हा माझे पाय लाईक थरथर कापत होते आणि आज माझा असं म्हणजे प्राचार्य सरांच्या बाजूला बसण्याचा माझा म्हणजे आज खूप मोठी गोष्ट वाटते मला आणि ती नक्कीच या महाविद्यालयामुळेच मला मिळाली आहे आणि त्याचं श्रेय सगळं यांनाच म्हणजे सर्व शिक्षक स्टाफ ऑल सगळ्यांना जातो. तर धन्यवाद, खूप खूप म्हणजे धन्यवाद तुमचं. बस.
अ, खरं तर तुम्ही अ, सगळेजण म्हणताय की अ, तुम्ही गुणवंत झालात, तुमचा सत्कार होतोय, पण इथे आम्हाला असं वाटतंय की आमच्या सर्वांचाच महाविद्यालयातल्या प्रत्येक घटकाचा सत्कार होतोय, कारण तुमचं नाव त्या गुणवत्ता यादीत आलंय, तर ते तुमचं नाव आहे फक्त समोर दिसताना, पण हे सगळं आमच्या सगळ्यांचं नाव आहे, आपल्या महाविद्यालयाचं नाव आहे आणि तुम्ही सगळ्यांनी महाविद्यालयाला एवढ्या उंचीवरती नेऊन ठेवलं त्याबद्दल तुमच्या तिघींचेही मनपूर्वक धन्यवाद आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला सर्वांतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.